Hey guys, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज शाळेला सुट्टी आहे. तर आपण एक नवीन पेट मागवलं आहे, त्याचं नाव आहे टायगर. तर आपण दर रविवारी त्याला आंघोळ घालतो, तर ह्या रविवारी पण आपण त्याला आज आंघोळ घालणार आहोत. तर तो पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळे असे प्रोडक्ट मागवलेले आहेत, त्याची पेडिग्री किंवा इतर असे शॅम्पू वगैरे आपण त्याला मागवलेले आहेत. तर त्याला आज आपण आंघोळ घालणार आहोत आणि त्याचे प्रोडक्ट पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला, ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे ती आपल्या टायगरची औषध आणि ही याला आपण रोजच्या रोज घालतो, कारण त्याची जी मित्रांनो त्याचे बोन्स आहेत त्यांची ग्रोथ होण्यासाठी आपण त्याला ही औषधं घालतो किंवा त्याच्यापासून त्याला कॅल्शियम मिळण्यापासून कॅल्शियम मिळेल म्हणून ही आपण औषधं घालतो. तर ही दोन औषधं आहेत ती दंतांसाठी आहेत आणि हे आहे ते कॅल्शियमसाठी औषध आहे. आणि आपण त्याच्यासाठी इथे मित्रांनो शॅम्पू मागवलेला आहे, याला आपण आंघोळ घालताना हा शॅम्पू यूज करतो. तर आपण आता टायगरला आंघोळ घालून घेणार आहोत, पण त्याच्यापूर्वी आपण किटीची टायगरची तुम्हाला मी पेडिग्री पण दाखवणार आहे. आणि आपण टायगरसाठी रोज मित्रांनो पेडिग्री घालतो. तर हा बघा आपला टायगर कसा आरामात तिथे बसलेला आहे आणि हा भरपूर मित्रांनो मजा मस्ती करतो, इतर आपल्या किटी शेरू बरोबर खेळतो पण. आणि आपण याला ऑर्डर पण फॉलो करण्यासाठी शिकवलेलं आहे. तर आपण जे बोलतो तर हा ऑर्डर फॉलो करतो. तर आपण याला पेडिग्री घातली की याच्याकडून आपण ऑर्डर फॉलो करून घेतो. तर याला आपण सांगितलं की पेडिग्री खाऊ नको तर खाणार नाही मित्रांनो, नो बोललं तर हा खात नाही, पेडिग्री गो बोललं तर खातो आणि सीट बोललं तर बसतं. असं आपण याला हळूहळू शिकवत आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे ती टायगरची आणि किटीची अशा आपल्या प्राण्यांची म्हणजे आपले जे पेट आहे त्यांची पेडिग्री. तर इथे बघू शकताय, या आपण टेबलच्या आतमध्ये त्यांची पेडिग्री ठेवलेली आहे. ही जी पेडिग्री आहे ही आपल्या मांजरांसाठी आहे, म्हणजे आपले जे किटी आणि शेरू आहेत त्यांची पेडिग्री आहे. आपण अशा डब्यामध्ये ही ठेवलेली आहे, कारण जेव्हा त्यांना हवी असते तेव्हा आपण या डब्यातून काढून घेतो. आणि इथे आहे ते आपल्या टायगरची पेडिग्री. हा जो आहे तो स्टार्टर आहे टायगरसाठी. नंतर आपण त्याला पेडिग्री पण आणणार आहोत, कारण त्याची हळूहळू मित्रांनो जशी त्याची ग्रोथ होणार तशी त्याला आपण वेगवेगळी पेडिग्री आणणार आहोत. आणि हा बघू शकता आपला टायगर. आणि त्याला आपण मित्रांनो रोल पण आणलेले, पण त्याने ते संपवून टाकले. आणि इथे असेच भरपूर सारे मित्रांनो पेडिग्री आहेत आणि हे जे आहे ते आपण रोज आपल्या पेटना घालतो. तर आता आपण टायगरला नेणार आहोत आंघोळीसाठी. तर तिकडे मम्मीने पाणी तापवलेलं आहे. तर आपण आता टायगरला आंघोळीसाठी नेणार आहोत. तर हे आता मी बंद करून घेतो. चला तर आता आपण टायगरला आंघोळ घालूया. आपल्याला किटी, शेरू किंवा टायगर यांना एकत्र करायचं असेल किंवा बादशाह, तर माझ्याकडे मित्रांनो एक आयडिया आहे. त्यापासून सगळी मांजर किंवा कुत्रे एकत्र होतात, आपले जे पेट्स आहेत ते. तर मी तुम्हाला ती आयडिया आता दाखवतो. तर इथे बघा टायगर पण आलाय. हा जो डब्बा आहे तो वाजवल्यावर सगळी मांजरं एकत्र येतात आणि पेडिग्रीसाठी मित्रांनो भांडायला लागतात. तर इला थांब. ये. आतमध्ये ये. बस. बस खाली बस. बस खाली. सिट. तर आता बघू शकता तुम्ही, आपण टायगरला आंघोळ घालण्यासाठी इथे सुरुवात केलेली आहे. तर टायगर इथे गपचूप बसून आपली आंघोळ मी घालतोय ते बघून घेत आहे बघा. तर हा येतो टायगरचा शॅम्पू. तर आता आपण याला शॅम्पू लावून घेऊयात. तर इथे आपण टायगरला आता पूर्णपणे शॅम्पू लावून इथे आपण ठेवलेला आहे. तर आता ह्याला आपण 2 मिनिटं इथेच आता शॅम्पू याचा मित्रांनो आपण इथे पुसणार नाही आहोत, त्याला असंच ठेवणार आहोत 2 मिनिटं, कारण ह्याच्या जे अंगावरील किटाणू आहेत ते मित्रांनो कमी होऊन जातील किंवा ती मित्रांनो जे याला ह्याच्या अंगातील जी मळ आहे ती मित्रांनो कमी होईल, म्हणून आपण याला आता 1 ते 2 मिनिटं आता असंच आपण इथे याला ठेवणार आहोत. नंतर आपण याला पाणी होऊन साफ करणार आहोत. तर हे बघा, आपण याला पूर्णपणे इथे आता शॅम्पू लावलेला आहे. तर ह्याच्यानंतर आपण याला 2 मिनिटात थांबूयात, नंतर याला आपण साफ करून घेऊया. तर आता टायगरची पूर्णपणे आंघोळ करून झालेली आहे आणि आता हे ते टॉवेल आणि या टॉवेलला आता मी त्याला पुसून घेणार आहे आणि नंतर आपण त्याला बाहेर पण घेऊन जाणार आहोत. तर चला मी याला आता पुसून घेतो. ये. थांब, थांब, थांब.
तर आता टायगरची आंघोळ झाली आहे, त्याला पुसून पण झालं आहे आणि जेव्हा त्याची आंघोळ होते तेव्हा आपण त्याला पेडिग्री घालतो. तर ही बघा टायगरची पेडिग्री. आणि हे जे मित्रांनो पॅकेट आहे ते मित्रांनो 2 किलो 800 ग्रॅमचं हे पॅकेट आहे. आणि हा बघा आपला टायगर. तर याला आता आपण ह्या भांड्यामध्ये मित्रांनो पेडिग्री घालून घेणार आहोत. ह्याच्यात आपण त्याला दररोज पेडिग्री घालतो. तर ही आहे पेडिग्री. याला आपण प्रमाणात म्हणजे जेवढं त्याचं प्रमाण आहे त्या प्रमाणात आपण त्याला पेडिग्री घालून घेणार आहोत. आणि पेडिग्री घालता घालता तो आता तुम्हाला ऑर्डर पण फॉलो करून दाखवणार आहे. तर टायगर सीट, तो आता बसूनच घेतलाय त्याने. तर त्याला आता आपण पेडिग्री घालून घेऊया. तर किती साईज याला आता ही मी ओतून घेतो. आणि एवढी आपण पेडिग्री त्याला रोज आंघोळ झाल्यावर रविवारी घालतो, तसं आपण याला दररोज घालतो, पण ते आपण जेवणाच्या टायमिंगला घालतो. तर आज मित्रांनो याला आपण आंघोळ घातल्यावर घालणार आहोत. तर आता मी याला ऑर्डर फॉलो करायला सांगणार आहे, तो पण आता ऑर्डर फॉलो करणार. आता मी ते पेडिग्री ठेवली. Tiger no no sit tiger. बघू शकता कसं मी सांगल्यावर तरी ऑर्डर फॉलो केलेली आहे. जेव्हा मी त्याच्या डोक्यावर असे दोनदा हात फिरवणार आणि टायगर गो बोलणार तेव्हा तो खायला जाणार, त्याशिवाय तो खाणार नाही. तुम्ही बघू शकता, जर तो खायला गेला तर मी नो म्हटल्यावर तो पुन्हा बसणार खाली. तर आता आपण बघूया तो काय करतोय तो. तर चला तर आता आपण टायगरच्या डोक्यावर हात फिरवूया. अरे थांब, आधीच नको, सिट सिट सिट. तर आता आपण हात फिरवूया तर तो खायला जाणार. टायगर गो गो. तर आता तुम्ही बघू शकता कसा हा खातोय आणि याने प्रॉपरपणे आपली जी ऑर्डर होती ती याने फॉलो केलेली आहे. आणि हा मित्रांनो आता भरपूर मस्त. तर आता मी याला परत थांबवलेलं आहे, कारण हा पुन्हा आता ऑर्डर फॉलो करून तुम्हाला दाखवणार आहे. Tiger no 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 sit. तर बघू शकता कशी त्याने ऑर्डर फॉलो केलेली आहे. आणि इथे आपले किटी शेरू पण आहेत साईडला. नो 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 थांब गो. फायनली टायगरची पेडिग्री खाऊन झालेली आहे, त्याने ऑर्डर पण फॉलो केलेली आहे. पण कधी कधी मित्रांनो काय होतं की टायगर जो आहे तो ऑर्डर फॉलो करत नाही, कधी कधी करतो, कारण तो आता भरपूरच छोटा आहे. त्याला आपण मित्रांनो जेव्हा पेडिग्री देतो तेव्हा सांगतो, तेव्हा आपण त्याला हळूहळू शिकवणार आहोत आणि त्याला ऑर्डर पण भरपूर सारे आपण फॉलो करायला शिकवणार आहोत. ते पण येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता जो आपला जो टायगर आहे मित्रांनो, तो भरपूर आता खेळत वगैरे आहे. त्याला आपण हळूहळू ऑर्डर फॉलो करायला शिकवणार आहोत. आता तो कधी कधी खातो तर कधी कधी नाही खात, नो बोललं तर थांबतो. पण जेव्हा आपण त्यासमोर पेडिग्री ठेवतो तेव्हा त्याची आशा निर्माण होते किंवा त्याला राहवत जात नाही, त्याला खावं असं वाटतं. तर आता तो भरपूर छोटा आहे, जेव्हा तो हळूहळू मोठा होईल तेव्हा त्याला समजत जाईल, जसं समजत जाईल. तर आता ही जी पेडिग्री आहे ती आपण आता टेबलच्या आतमध्ये ठेवूया. ही आता मी पेडिग्री घेतलेली आहे. तर चला तर आता ही मी पेडिग्री ठेवून घेतो. आणि दोन वस्तू तुम्हाला मित्रांनो दाखवायच्या राहून गेल्या, ते पेडिग्रीच्या साईडला होत्या. तर हे बघा, ही आहे ती दोन वस्तू. हा आहे तो टायगरचा बेल्ट, आपण त्याला लावत नाही पण तो थोडा अजून मोठा झाला की लावणार आहोत आपण. आणि हे आहेत ते टायगरचे सॉक्स, हे बघा. तर हे जे प्रोडक्ट्स होते ते तुम्हाला दाखवायचे राहूनच गेलेले, ते आता मी तुम्हाला दाखवले. तर चला तर आता मी टायगरची पेडिग्री ठेवून घेतो. आता टायगरची आंघोळ वगैरे सर्व टायगरचं झालेलं आहे आणि आता आली आहे दुपार, जेवणाची पण वेळ झालेली आहे. तर आता आपल्याला हा जो ब्लॉग आहे तो एंड पण करायचा आहे, एडिटही करायचा आणि अपलोडही करायचा आहे. पण ते करण्यापूर्वी मित्रांनो इथे आपली इथे गणपती बाप्पांची इथे मूर्ती आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे ती आपली गणपती बाप्पांची मूर्ती आणि ही गेल्या वर्षी आपण बनवून घेतलेली. तर ही जी मित्रांनो मूर्ती आहे त्याच्यावर धूळ बसू नये, तर ही आपल्याकडे आता वर्षभर राहणार आहे आणि याच्यावर धूळ बसू नये म्हणून आपण याला बघू शकता तुम्ही ते कागद लावून ठेवले. आपण याला शोकेस पण बनवून घेणार होतो, पण त्याचं मित्रांनो जे काम होईल ते अजून करायचं आहे आपल्याला, तर ते राहूनच गेलं आपलं. तर ही जी मूर्ती आहे ती मी तुम्हाला काढून दाखवतो, नंतर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की कशी आहे ही मूर्ती. तर ही बघा अशी आहे मूर्ती आणि बघू शकता याला खडे लावून कसा सुंदरपैकी ते सजवलेलं आहे. आणि ह्याची आपण दररोज मित्रांनो पूजा करतो, जेव्हा आपण उठतो आंघोळ वगैरे करतो तेव्हा आपण याची पूजा करतो आणि नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करतो. तर अशी आहे आपली मूर्ती. तर तुम्ही नक्कीच ही कशी आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण नंतर आता ब्लॉग आपल्याला एंड पण करायचा आहे, तर तो आपण एंड करून घेऊया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच भेटूया पुढच्या वेगळ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.